आज आपण हळदी कुंकू स्पेशल पाच रेसिपी पाहणार आहोत आणि अगदी सोप्या पद्धतीच्या आहेत. एकदा तुम्ही ह्या बनवून ठेवू शकता आणि पुन्हा टेन्शन फ्री राहू शकता, एवढ्या सोप्या आणि सुटसुटीत आहेत. आता सगळ्यात आधी आपण मसाला दूध बनवणार आहोत, कारण सगळ्यात जास्त बनवलं जाणारं म्हणजे मसाला दूध असतं. प्रत्येकाच्या घरी गेलं की मसाला दूध हे फिक्स असतंच असतं. तर आज आपण अगोदर हे बनवूयात. तर इथे मी दोन लिटर दूध घेतले. आता इथे मी पंचवीस ग्लासच्या प्रमाणामध्ये तुम्हाला हे सांगणार आहे. तर तुम्ही या प्रमाणामध्ये किंवा ही रेसिपी पाहून याच्या डबल ट्रिपल तुम्हाला जेवढ्या प्रमाणात बनवायचं आहे तर बनवू शकता. प्रमाण तुम्हाला सगळं साहित्याचे डिस्क्रिप्शनमध्ये देते. दूध गरम करायला ठेवले आणि इथे तोपर्यंत आपण काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, ते हलकेसे रोस्ट करून घेतलेत. तोपर्यंत इथे आपलं जे दूध आहे ते सुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. याला थोडंसं उकळू द्यायचं आपल्याला, त्याला सतत हलवत राहायचं आणि एक साधारण दहा मिनटं तरी कमीत कमी याला उकळून घ्यायचं आहे, म्हणजे दूध चवीलाही चांगलं लागतं आणि त्याला थिकनेसही येतो. आता यामध्ये मी थोडंसं केशर घालते. केशर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण यामुळे याला रंग आणि चव दोन्हीही छान येतं. आपलं जे दूध आहे दिसायला पण खूप मस्त दिसतं. आता केशर घालून हे दूध आपलं कमी फ्लेमवरती मी उकळत ठेवते आणि तोपर्यंत बाकीची तयारी करून घेते. आणि आणखी एक मसाला दुधासाठी शक्यतो म्हशीचं दूध वापरायचं, म्हणजे पटकन घट्ट होतं, चवही चांगली लागते. आता हे जे ड्रायफ्रूट्स आहेत थंड झालेले आहेत, मी मिक्सरमधून याला बारीक करणार, पण अगदी बारीक पावडरही करायची नाही आपल्याला, हलकीशी जाडसर पूड करायची. यामध्येच थोडी वेलची पूड घातलेली आहे आणि थोडंसं जायफळ घालते, यामुळे चव खूप छान येते वेलची आणि जायफळने दुधाला. आणि अशा पद्धतीने हे मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. खूप अगदी बारीक केलेलं नाही, बघू शकता, जाडसर ठेवायचे. जे दूध पिताना थोडे मोठे ह्याचे तुकडे दाताखाली आले की छान लागतात. आता इथे बाजूलाच काही बदाम आणि काजूसुद्धा भिजत घातलेले होते. साधारण दोन दोन तास भिजवलेले आहेत. गरम पाण्यात भिजवायचे म्हणजे पटकन भिजतात. तर याची अशा पद्धतीने आपल्याला बदामाची साल काढून घ्यायची आणि हे भिजवलेले बदाम काजू आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी किंवा दूध घालून एकदम याची फाईन पेस्ट तयार करून घ्यायची. यामुळे आपलं जे दूध आहे पटकन घट्ट होतं आणि शिवाय याला चव खूप छान येते. तर अशा पद्धतीने एकदम बारीक पेस्ट करायची, खूप जाड करायची नाही, एकदम जेवढी बारीक करता येईल तेवढी बारीक करायची. आता तोपर्यंत पाहू शकता आपलं जे दूध आहे थोडंसं थोडंसं आटलेलं, खूप जास्त आटवलेलं नाही मी याला. त्यामध्ये आपण ही जी पेस्ट तयार केलेली बदाम काजूची ती घालूयात आणि याला थोडंसं आपण सतत हलवत शिजवून घेऊयात किंवा याला थोडंसं आटवून घेऊयात. जर तुम्हाला बदाम काजू कमी वापरायचे असतील तर तुम्ही यामध्ये मिल्क पावडर घालू शकता. थोड्या दुधामध्ये मिल्क पावडर मिक्स करायची आणि या दुधात घालायची आणि मग दूध थोडंसं आटवून घ्यायचं. त्याने तुम्हाला खूप जास्त वेळ दूध आटवायचीही गरज नाही, पटकन ते घट्ट होतं, चवसुद्धा चांगली लागते. आता अशा पद्धतीने हे मी थोडंसं याला आटवून घेतलेलं आहे, खूप जास्तही नाही आटवणार.
आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालूयात. तुम्हाला किती घट्ट हवं आहे दूध त्यानुसार आटवून घ्यायचं, जेवढं आटवायचं तेवढं. जेवढं आटवायचं तेवढं आटवल्यानंतरच यामध्ये आपल्याला साखर घालायची. दोन लिटर दूध असेल तर साधारण आपल्याला दोनशे ग्रॅम साखर लागते. किंवा तुम्हाला गोड किती आवडतं थोडंसं प्रमाण कमी जास्तही करू शकता, पण दोन लिटरला दोनशे ग्रॅम साखर पुरेशी होते. बाकीचे जे आपण ड्रायफ्रूट्स रोस्ट करून मिक्सरमधून पूड करून घेतलेली होती तेही घातलेले आहेत. आणि पुन्हा याला मी यातली साखर पूर्ण विरघळेपर्यंत आणखी आटवणार आहे. थोडी मी चारोळी घातली यामध्ये. आता ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. बरेच जण फक्त चारोळी घालतात, वेलची पावडर घालतात आणि थोडंसं गरम करून घेतात. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे बनवू शकता. आता दूध पुन्हा मी पाच मिनटं याला आटवून घेतले. साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता गॅस बंद करणार आहे. बऱ्यापैकी हे घट्ट झालेले, यापेक्षा घट्ट करण्याची गरज नाही. बघू शकता मस्त झालेलं आहे. तर इथे बघू शकता एकदम मस्त आपलं मसाला दूध तयार झालेलं आहे. आता अशा पद्धतीचे जे पेपर कप येतात साधारण मीडियम साईजचे सत्तर ते ऐंशी एम एल एवढं दूध बसतं. तर या साईजचे जे कप आहेत त्याने एवढे आपलं जे दोन लिटर दूध आहे त्यामध्ये पंचवीस कप तयार होतं दूध. आता यानंतर आपण दुसरी रेसिपी पाहूयात. आता सगळ्यात सोपी नाश्त्याचा पदार्थ म्हणजे पावभाजी. एकदा भाजी बनवून ठेवली की पुन्हा अजिबात टेन्शन नाही आणि सगळेजण आवडीने देखील खातात. तर पावभाजीची रेसिपी आपण पाहतोय. किती लोकांच्या प्रमाणात यासाठी लागणारं साहित्य हे मी तुम्हाला सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देते. आता आपण सुरुवात करूयात. अगदी मस्त होते, प्रोफेशनल पद्धतीने आपण बनवतोय. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला बटाट्याची साल काढायची आणि फोडी करून घ्यायच्या. त्यामध्ये फुलकोबी घालायचा, मटार घालायचे आहेत, थोडंसं गाजर घालायचं. सगळ्या साहित्याची लिस्ट मी तुम्हाला डिटेलमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि याला अगदी रंग मस्त बाहेर जशी पावभाजी असते तसा येण्यासाठी यामध्ये मी बीट घातलेलं आहे. आणि या भाज्या बुडतील एवढंच आपल्याला पाणी घालायचं, त्यापेक्षा जास्त घालायचं नाही. यामध्येच मीठ घालायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाज्या शिजवतानाच यामध्ये बटर घालायचं, यामुळे भाजीला चव खूप छान येते. आता मी कुकरचं झाकण लावणार आहे आणि या भाज्या व्यवस्थित शिजवून घेणार आहे. दोन तीन शिट्ट्या करायच्या, दोन तीन शिट्ट्यामध्ये भाज्या व्यवस्थित शिजतात. आता या व्यवस्थित आपण इथे भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत. कुकरची वाफ गेली याला आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. शक्यतो मॅशरचाच वापर करायचा. मी बऱ्याच जणांचं पाहिले की भाज्या मिक्सरमधून काढतात, पण त्याने भाजीचं टेक्स्चर व्यवस्थित येत नाही आणि चवही चांगली लागत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने हे सगळं व्यवस्थित आपल्याला मॅश करायचं आहे. आता फोडणीसाठी आधी मी मोठं भांडं, जाड भांडं गरम करायला ठेवलं, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल बटर जळू नये म्हणून आपण तेल वापरलेलं आहे. त्यामध्येच बटर घालायचं. पावभाजीसाठी बटर भरपूर वापरायचं म्हणजे चव खूप छान येते. आणि त्यामध्ये बारीक चिरलेला भरपूर कांदा घालायचा आहे.
कांदाही आपल्याला चांगला परतून घ्यायचा, अशा पद्धतीने परतायचा आहे. त्याला खूप ब्राऊनही करायचं नाही किंवा अगदीच कच्चाही ठेवायचा नाही. कांदा अशा पद्धतीने एकदम सॉफ्ट झाला की त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आणि पुन्हा एक ते दीड मिनटं फक्त परतून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मी कमी केली आणि यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे टोमॅटो. तुम्ही टोमॅटोची प्युरी देखील वापरू शकता. टोमॅटो आपल्याला चांगला तेल सुटेपर्यंत परतायचा आहे. पावभाजी बनवताना तुम्ही भाज्या जेवढ्या चांगल्या परतून घ्याल तेवढी त्याची टेस्ट चांगली येते, त्यामुळे याला व्यवस्थितच परतायचं आहे. टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी मी यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि टोमॅटो छान आता परतून घेते. तर इथे पाहू शकता टोमॅटो चांगला परतून झालेला आहे. याला कडेनं मस्त तेल सुटलेलं आहे. अशा पद्धतीनेच टोमॅटो परतायचा आहे. तर टोमॅटो चांगला परतला गेला की यामध्ये आपण अगदी बारीक चिरलेली सिमला मिरची घालूयात. सिमला मिरची घालून पुन्हा मी याला परतून घेणार आहे. आता हे सगळं चांगलं परतून झालेलं आहे. गॅस कमी करायचा आहे आपल्याला आणि यामध्ये मसाले घालायचे. लाल मिरची पावडर घालूयात आपण, जी तिखटवाली आपण रोज वापरतो ती. यासोबतच याला रंग चांगला येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर घालायची आपल्याला आणि यामध्ये पावभाजी मसाला घालायचा आहे. मसाला भरपूर घालायचा आणि हे मिक्स करून घ्यायचे. मसाले जळू द्यायचे नाहीत आपल्याला, कमी फ्लेमवरच मिक्स करायचे याला. आणि ज्या मॅश करून घेतलेल्या भाज्या आहेत त्या यामध्ये घालायच्या. भाज्यांना बघू शकता रंग खूप छान आलेला आहे. यामध्ये आपण बीटरूट घातलेला आहे, गाजर घातलेला आहे, त्यामुळे याला रंग छान येतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. कोणताही आर्टिफिशियल कलर यामध्ये वापरण्याची अजिबात गरज नाही. गरजेप्रमाणे यामध्ये पाणी घालायचे. भाजी खूप जास्त पातळही करायची नाही आणि अगदीच घट्टही नको आहे, कारण थंड झाली की पुन्हा ही भाजी घट्ट होते. तर बघू शकता अशा पद्धतीने टेक्स्चर हवं. यामध्ये आता आपल्याला आणखी बटर घालायचे. मीठ आपण भाज्या शिजवतानाही घातलेले, टोमॅटो परतताना देखील घातलेलं आहे, त्यामुळे चव बघून मीठ घालू शकता यामध्ये. मी वरतून पुन्हा थोडासा पावभाजी मसाला घातलेला आहे, बटर घातले आणि भरपूर कोथिंबीर घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा याला थोडंसं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता एकदम मस्त अशी आपली पावभाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही हळदी कुंकवासाठी ही रेसिपी नक्की करू शकता, खूप छान होते. प्रमाण सगळं साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे.
आता यानंतर आपण आणखी एक बनवायला अतिशय सोपा असणारा पदार्थ म्हणजे मिसळ पाव बनवणार आहोत. मिसळ पाव देखील तुम्ही एकदा बनवून ठेवली भाजी की ऐन वेळेला पटापट सर्व करू शकता. पुन्हा त्याला गरम करण्याचीही गरज नाही किंवा वेगळी प्रोसेस करण्याची काही गरज नाही. त्यासाठी आपल्याला मटकी लागणार आहे. यासाठी लागणाऱ्या सर्व साहित्याची लिस्टसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. किती लोकांच्या प्रमाणात आहे त्यासहित सगळं डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की चेक करा. आता मटकी छान मोड आलेली घ्यायची, त्यामध्ये हळद मीठ घालायचं, मटकी पूर्ण बुडेल एवढं पाणी घालायचं आणि आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. आता आपली मटकी शिजते तोपर्यंत आपण यासाठी मसाला तयार करूया. आता इथे मी घरी तयार करते मसाला, तुम्ही विकतचा मसालासुद्धा वापरू शकता. यासाठी मिसळचा जो मसाला मिळतो तोही वापरू शकता. आता इथे खसखस घेतलेली आहे, छान भाजून घेतली. आता यामध्ये धने घालूयात. धने हे हलकेसे भाजून घ्यायचे, त्यामध्ये थोडे जिरं घालायचे. तर धने आणि जिरे कमी फ्लेमवरती छान भाजून झाले. त्यामध्ये दालचिनी घातली, दगडफूल, हिरवी वेलची घातली आहे, लवंग, तमालपत्र घातलेलं आहे. आता हे सगळे मसाले पुन्हा मिनिटभर कमी फ्लेमवरती आपल्याला भाजून घ्यायचे. याला खूप मोठी फ्लेम करायची नाही, नाहीतर मसाले जळतात. आणि हे काढून आपल्याला बाजूला ठेवायचे. आता यामध्ये आपण किसलेलं सुकं खोबरं घातलेलं आहे, तेही हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण भाजून घेऊयात. आता हे काढून गार व्हायला ठेवायचे. आता कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण उभा चिरलेला कांदा घालूयात आणि कांदा भाजून घेऊयात. कांदा अशा पद्धतीने थोडासा मऊ झाला की यामध्ये आलं घालायचे, लसूण घालायचं आहे आणि पुन्हा हे आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आणि सगळं आपल्याला गार करून घ्यायचं आहे. आता मिक्सरमध्ये सगळ्यात आधी आपण जे खडे मसाले, धने, जिरे आणि खोबरं बारीक भाजून घेतलेलं होतं ते बारीक करून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये आपल्याला भाजून घेतलेला कांदा आणि आलं लसूण घालून एकदम छान याची प्युरी तयार पेस्ट तयार करून घ्यायची. आता हे सगळं व्यवस्थित बारीक करून घेतलेली आपली जी मटकी आहे ती सुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. आता यातली जी मटकी आहे शिजलेली ती मी सेपरेट करते. ही स्टेप पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही मटकी पूर्ण रशामध्ये सुद्धा घालू शकता किंवा अशा पद्धतीने शिजवलेली मटकी वेगळीसुद्धा काढून बाजूला ठेवू शकता आणि सर्व करताना त्यामध्ये घालू शकता. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल घ्यायचे आपल्याला. जर तुम्हाला अगदी तरीदार मिसळ हवी असेल तर तेल थोडंसं जास्त घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी कांदा लसूण मसाला घालायचा. हा घरीच बनवलेला मसाला आहे. त्यामध्ये तयार केलेलं जे वाटण आहे ते घालूयात आणि याला आपण परतून घेऊयात.
याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. आता हे सगळं वाटण आपलं जे आहे छान परतून झालेले, कडेनं मस्त तेल सुटलेलं आहे. यामध्ये मी आणखी थोडी रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर घालून मिक्स करते. थोडंसं पाणी घालूयात. मसाल्याच्या भांड्यामध्येच मी पाणी घातलेलं आहे, तेच पाणी यामध्ये घातलेलं आहे. हे जे मसाला आहे आपला छान त्याला तेल सुटेपर्यंत परतायचे. मसाला जेवढा चांगला परतला जाईल तेवढे रश्श्याला तरी छान येते, त्यामुळे याला मस्त तेल सुटेपर्यंत परतायचे. आणि यामध्ये आपण जे मटकी शिजवलेलं पाणी आहे ते घालायचे. पुन्हा यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आपल्याला, साधं पाणी मिक्स करून घेऊयात. तर बघू शकता घट्ट पातळ तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार ठेवायचं. यामध्ये मीठ घालायचं आपल्याला आणि याला एक उकळी येऊ देऊयात. मोठ्या फ्लेमवरती एक उकळी आली की पुन्हा गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आणि पुन्हा कमी फ्लेमवरती याला मस्त तरी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता एकदम मस्त आपला रस्साही तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा रस्सा बनवून ठेवू शकता. यासोबत तुम्ही बटाट्याची भाजी सर्व करू शकता, ती पूर्णपणे ऑप्शनल आहे. बटाट्याची भाजी नसेल तर फक्त आपण जी मटकी बाजूला ठेवलेली होती शिजवलेली ती घ्यायची प्लेटमध्ये, त्यामध्ये फरसाण घालायचा आणि वरून फक्त रस्सा घालायचा आणि सोबत कांदा असेल तर कांदा द्यायचा, दही आवडत असेल तर दही देऊ शकता आणि अशा पद्धतीने पाव किंवा ब्रेड द्यायचे. तर ही सुद्धा रेसिपी मस्त आहे, ते तुम्ही एकदा बनवून ठेवलं पटापट सर्व करू शकता आणि बनवायला देखील सोपं आहे. यानंतर आपण इडली बनवणार आहोत. इडलीसुद्धा बऱ्याच ठिकाणी हळदी कुंकवासाठी बनवली जाते. एकदा बनवून तुम्ही चटणीसोबत किंवा सांबारसोबत कशासोबतही सर्व करू शकता. आता इडलीसाठी आपल्याला तांदूळ घ्यायचे. यासाठी लागणाऱ्यासुद्धा सर्व साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर यासाठी शक्यतो जाडा तांदूळ वापरू शकता तुम्ही कुठलाही, किंवा जो इडली राईस असतो तोही बेस्ट राहतो, त्याची इडली खूप छान होते. त्यामध्ये थोडे मेथीदाणे घालायचे आणि चार ते सहा तास कमीत कमी आपल्याला भिजवून घ्यायचे. याच पद्धतीने उडीद डाळसुद्धा चांगली धुवून घ्यायची आपल्याला, त्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि पाच सहा तास याला भिजवून घ्यायचे. आता सहा तास इथे डाळ आणि तांदूळ दोन्हीही मी व्यवस्थित भिजवून घेतलेले. आता हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. आता ही तयारी आपल्याला सगळी आदल्या दिवशीच कराय करावी लागते. जर तुमचं ठरलेलं असेल उद्या हळदी कुंकू करायचं तर तुम्ही आदल्या दिवशी सगळी तयारी करून ठेवू शकता. आता सगळ्यात आधी आपल्याला अशा पद्धतीने डाळ बारीक करून घ्यायची. डाळ बारीक करताना एकदम मस्त पेस्ट करायची, त्याची एकदम फाईन करायचे, त्याला जाड अजिबात ठेवायचे नाही आणि त्यामुळे डाळ आणि तांदूळ वेगळं वेगळंच आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचं आहे. डाळ बारीक करून झाल्यानंतर यामध्ये आपण तांदूळ बारीक करून घेऊयात.
इथे मी इडली राईस वापरलेला आहे, त्यामुळे यामध्ये पोहे किंवा दुसरं काहीच घातलेलं नाही. इडली राईस जर वापरला तर दुसरं काहीच घालायची आपल्याला गरज पडत नाही. आता तांदूळ हलकेसे आपल्याला रवाळ ठेवायचे, खूप बारीक करायचे नाहीत. याच पद्धतीने सगळे जे तांदूळ आहेत मी बारीक करून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण जी बारीक करून घेतलेली डाळ आहे ती घालूयात. एक मोठं भांडं घ्यायचं, त्याच भांड्यामध्ये आपल्याला हे फर्मेंट व्हायला ठेवायचे. आता याला अशा पद्धतीने आपल्याला एकाच डायरेक्शनने फेटून घ्यायचे, यामुळे यामध्ये हवा भरली जाते, पीठ फर्मेंट व्हायला मदत होते. आता यावर झाकण ठेवायचे आणि कमीत कमी दहा ते बारा तास आपल्याला हे पीठ फर्मेंट व्हायला ठेवायचे. आता हे मी रात्रभर असंच ठेवलेलं होतं, दुसऱ्या दिवशी सकाळी पाहू शकता पीठ आपलं एकदम मस्त झालेलं आहे, भरपूर फुगलेलं आहे, जाळीदार झालेलं आहे. आता यामध्ये मी मीठ घालते आणि मिक्स करून घेते. याला ओव्हर मिक्स अजिबात करायचं नाही, हलकंसं मिक्स करून घेऊयात आणि शक्यतो एकाच डायरेक्शनने मिक्स करायचे. आता याची आपण इडली बनवून घेऊयात. इडलीच्या मोल्डला तेल लावून घ्यायचे आणि जशी आपण नेहमी इडली बनवतो त्या पद्धतीने आपल्याला इडली बनवून घ्यायची आहे. जर हळदी कुंकवासाठी किंवा कुठल्याही छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी जर इडली बनवायची असेल तर शक्यतो इडली राईसचा वापर करा, ज्यामुळे इडली खूप छान होते, अजिबात फसत नाही. तर अशा पद्धतीने ही मी इडली स्टीम करून घेणार आहे. आणि इडलीसाठी आणखी एक टिप म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपल्याला स्टीमरमध्ये इडली स्टीम करायची त्यामध्ये पाणी आधीच गरम करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये हे स्टँड ठेवायचं, त्यामुळे इडली खूप छान होते. आता मीडियम फ्लेमवरती दहा ते बारा मिनटं हे मी स्टीम करून घेतलेले आहे. बघू शकता खूप मस्त झालेली आहे आपली जी इडली आहे ती खूप स्पॉन्जी झालेली आहे. थोडी थंड होऊ द्यायची आणि थोडी थंड झाल्यानंतर त्याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता एकदम मऊ लुसलुशीत अशी आपली इडली तयार झालेली आहे. ही तुम्ही सांबारसोबत किंवा चटणीसोबत सर्व करू शकता. चटणीची आणि सांबारची दोन्हीही रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे. तर ही सुद्धा रेसिपी हळदी कुंकवासाठी मस्त आहे, परफेक्ट आहे. तुम्ही सकाळी जरी इडल्या बनवून ठेवल्या तरी पुन्हा टेन्शन नाही, त्या थंडही छान लागतात. तर यानंतर आपण आणखी एक बेस्ट ऑप्शन म्हणजे पुलाव बनवतोय, तवा पुलाव बनवणार आहोत. हे सुद्धा एकदा तुम्ही बनवून ठेवला पुलाव तर पोटभरीचाही आहे आणि बनवायला देखील सोपं आहे. आता इथे मी कमी क्वांटिटीत बनवते. जर तुम्हाला जास्त प्रमाण हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळं साहित्य आणि कृ साहित्य आणि त्याचं प्रमाण देते. आता सगळ्यात आधी काय करायचं आहे, कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं, त्यामध्ये बटर घालायचं, तेल जळू नये म्हणून बटर घालायचं आणि त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा परतून घेऊयात. त्यामध्येच आलं लसणाची पेस्ट घालायची आणि तीही आपल्याला परतून घ्यायची. कांदा चांगला मऊ झालेला आहे, यामध्ये मी आलं लसणाची पेस्ट घातली. पुन्हा मिनिटभर हे परतून घेते.
गॅसची फ्लेम कमी केली तर यामध्ये मी टोमॅटो घातलेला आहे, सिमला मिरची घातली, गाजर घातलेला आहे आणि फ्लॉवर घातलेला आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या असतील किंवा तुम्हाला ज्या आवडतात, सध्या सीझन आहे, मटार वगैरे सगळ्या भाज्या मिळतात, भरपूर प्रमाणामध्ये आहेत, तर तुम्ही ज्या ज्या भाज्या आवडतात त्या सगळ्या भाज्या यामध्ये घालू शकता. आता या सगळ्या भाज्या परतून घेतलेल्या आहेत तीन ते चार मिनटं. यामध्ये हळद घातली आणि लाल मिरची पावडर घालून मिक्स करून घेतले. ज्या भाज्यांना वेळ लागतो मऊ होण्यासाठी त्या भाज्या आधी घालायच्यात आपल्याला. आता हे मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये पावभाजी मसाला घालायचा किंवा तवा पुलावचा मसालासुद्धा मिळतो, तोही तुम्ही वापरू शकता. मसाला घालून मिक्स केले आणि यामध्ये आता आपण मीठ घालूयात, म्हणजे भाज्या पटकन मऊ होतील, थोड्या शिजतील. कारण यामध्ये आपण फ्लॉवर घातलेला आहे, गाजर घातलेलं आहे, सिमला मिरची आहे. या भाज्या थोड्या मऊ व्हायला वेळ लागतो, त्यामुळे मीठ आणि अगदी थोडंसं पाणी घातलेलं मी यामध्ये, भाज्या किंवा मसाला खाली कढईला लागू नये म्हणून. आणि याला थोडंसं आणखी परतून घेते. भाज्या थोड्या शिजायला हव्या त्या. आता भाज्या चार पाच मिनटं परतून झाल्यानंतर यामध्ये मी मटार घातलेत आणि उकडलेलं बटाटा घातलेला आहे. इथे मी फ्रोझन मटार घातलेत त्यामुळे शेवटी घातले. जर तुम्ही फ्रेश मटार वापरणार असाल तर सुरुवातीलाच घालायचे, म्हणजे ते पटकन मऊ होतील. मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला भात घालायचा आहे. तर शक्यतो पुलावसाठी भात आधीच बनवून ठेवायचा, बनवून त्याला व्यवस्थित गार होऊ द्यायचा आणि मग पुलाव बनवायचा, म्हणजे पुलाव छान होतो, मोकळा मोकळा होतो आणि भात छान लांब लांब राहतो. शक्यतो बासमती तांदळाचा वापर करायचा. आता याला हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी मीठ वा घालत नाही यामध्ये, भाज्या शिजवताना पण मीठ घातलेलं होतं आणि भात तयार करून घेताना सुद्धा मी थोडंसं यामध्ये मीठ घातलेलं होतं. तर गरजेनुसार किंवा चव बघून यामध्ये मीठ घालायचे आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने याला आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर इथे पाहू शकता एकदम मस्त मोकळा म मस्त असा आपला पुलाव देखील तयार झालेला आहे. गॅस बंद करते. तर अशा पद्धतीने भरपूर क्वांटिटीमध्ये सुद्धा तुम्ही पुलाव बनवून ठेवू शकता. हळदी कुंकवासाठी बेस्ट ऑप्शन आहे, पोटभरीचा देखील आहे आणि एकदा बनवून तुम्ही ठेवला की यासोबत फक्त तुम्ही रायता देऊ शकता, कोशिंबीर बनवू शकता किंवा असाही दिला आणि थोडंसं सलाड दिलं त्यासोबत तर तसाही छान लागतो. तर इथे पाहू शकता खूप मस्त असा आपला पुलाव देखील तयार झालेला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि यानंतर कुठल्या रेसिपीज पाहायला आवडतील हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.